आपल्यापैकी बऱ्याच जणांची सकाळची सुरुवात मस्त अशा गरमागरम चहानी होते आणि आता तर सध्या पावसाळा सुरू आहे, तर चहा मसाल्याची रेसिपी झालीच पाहिजे. चहा मसाला बनवण्यासाठी इथे मी तीन ते चार तुकडे दालचिनीचे घेतले, दोन मोठी इलायची घेतली आहे, एक चमचा भरून मिरे, अर्धा चमचा लवंग आणि इथे सुंठ पावडर वापरणार आहे मी, पंधरा ते वीस एवढी हिरवी वेलची, दोन तुळशीचे पानं आणि एक मोठा चमचा सोप घेतली आहे मी इथे. तुम्ही हवं तर यामध्ये ज्येष्ठ मध आणि थोडंसं जायफळही घालू शकता. तर जी मोठी इलायची आहे त्याच्या फक्त आपल्याला बिया घ्यायच्या आहेत आतल्या, तर वरची साल काढून टाकणार आहोत आपण. जर तुम्हाला तुळशीच्या पानाचा फ्लेवर चहामध्ये आवडत नसेल तर तुम्ही हे स्किपही करू शकता. हे सगळे जे मसाले आपण घेतलेत त्याच्या आपल्या शरीराला काही ना काहीतरी फायदे असतात. तर बऱ्याच जणांना असं वाटेल की चहा चांगला नसतो, पण प्रत्येक गोष्ट जर आपण योग्य त्या क्वांटिटीमध्ये घेतली तर काहीही हरकत नाही. आता हे सगळे मसाले आपल्याला थोडेसे गरम करून घ्यायचेत, खूप जास्त नाही, फक्त चार ते पाच मिनिटे याचा छान फ्लेवर आला पाहिजे एवढेच आपल्याला गरम करायचे. छान वास यायला लागला की गॅसची फ्लेम बंद करायची. इथे बघा तुळशीचे पानंसुद्धा छान ड्राय झालेत, तर याला आपण आता थोडंसं थंड होऊ देऊयात आणि थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये याला आपल्याला दळून घ्यायचे. तर हे सगळे मसाले मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक व्हावेत यासाठी मी काय करते, एक चमचा साखर टाकते. तुमच्याकडे जर साखरेचा चहा घेत नसेल किंवा शुगरचे वगैरे पेशंट असतील तर ही स्टेप तुम्ही स्किप करा. आता हे आपण मिक्सरला फिरवून घेऊयात. तर इथे बघा आपला चहा मसाला रेडी आहे. आता यामध्ये जी सुंठ पावडर आपली मिक्स करायची राहिली आहे ती व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर सुंठ मी दोन मोठे चमचे एवढी घातली आहे. तर एकदाच खूप जास्त क्वांटिटीचा चहा मसाला बनवून नाही ठेवायचा, साधारणतः एक ते दीड महिन्याचा एवढा तुम्ही बनवू शकता. फ्रेश प्रत्येक वेळेस बनवला तर त्याची टेस्ट अजून जास्त छान येते. तर चला आता चहा मसाला बनवलाच आहे, तर या मसाल्यापासून गरमागरम फक्कड असा चहा बनवूयात. तर तुम्ही बऱ्याच वेळा हॉटेलमध्ये वगैरे बाहेर चहा पिला असेल तर त्यामध्ये हाच मसाला वापरतात ते, त्यामुळे त्यांचा चहा एवढा जास्त टेस्टी बनतो. तर या मसाल्याला तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवा. तर हा मसाला वापरून तुम्ही पाण्याचा किंवा दुधाचा कुठलाही चहा बनवू शकता. तर मी ते अर्धा कप पाणी टाकलंय, कारण गाईचं दूध आहे, जास्त पाणी टाकलं तर चहा खूप जास्त पातळ होतो. आणि एक कप एवढं दूध टाकायचे आणि चहाला एक दोन उकळ्या आल्या की त्यानंतर आपल्याला हा थोडासाच मसाला टाकायचा आहे, खूप जास्तही नाही, कारण चहा पण गरम असतो आणि मसाले पण सगळे गरम असतात. आणि मसाला टाकल्यानंतर पण चहाला एक उकळी येऊ द्यायची. तर बघा आपला गरमागरम फक्कड असा चहा रेडी आहे. तर पावसाळ्यात आणि हिवाळ्यात हा चहाचा मसाला तुम्ही नक्की बनवा, खूप जास्त टेस्टी लागतो याने चहा. चला आमचा चहा तर रेडी आहे. आता पावसात आम्ही मस्त हा चहा एन्जॉय करतो. तोपर्यंत तुम्ही ह्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.